नमस्कार, Rohidas Jogale यूट्यूब चॅनलतर्फे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपल्याला बिनजोड आखाड्यामध्ये बरीचशी आपल्याला नवीन नवीन मैदाने पाहायला मिळतात, परंतु कर्जत तालुक्यातील बघा उद्याच्या दिवसामध्ये पोसरी ग्रामस्थांच्या तर्फे नितीन बडेकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं मैदान आपल्याला पाहायला मिळेल आणि नक्कीच आपल्या समवेत आयोजक करतायत प्रफुल्ल दादा आहेत. नक्कीच प्रथमतः एक नवीन मैदान कर्जत तालुक्याला लाभतंय. दादा बघा, नवीन मैदान बनवायचं म्हटलं तर खूप सारे एक 15 ते 20 दिवस कालावधी लागतो. प्रथमतः मैदानाबद्दल सांगा ना थोडक्यात.
बघा, मैदानाचा विषय असा आहे का सरदार शेठ एक असा आयोजक आहे कर्जत तालुक्यामधील का त्यांनी एखादी जागा जर सुचवली तर तिथे मैदान करण्यासाठी तो पुरेपूर म्हणजे रात्रीचा दिवस करून तो मैदान सक्सेस करत असतो. आता या ठिकाणी असं वाटत नव्हता मैदान होईल, परंतु त्याच्या माध्यमातून हा मैदान तयार झाला आणि सूर्योदय क्रीडा मंडळ पोसरी आयोजित उद्याचं मैदान भव्य दिव्य मैदान असं नितीन शेठ बडेकर यांच्या वाढदिवसानिमित्त ॲक्च्युली हा मैदान 7 तारखेला होणार होता, पण काही कारणास्तव हा मैदान रद्द करण्यात आला होता आणि ही देखील तारीख नव्हती, 11 तारीख जरी देखील या मैदानाची नव्हती, पण कोशाने मैदान काही कारणास्तव अचानक कॅन्सल झाल्या कारणानं वरिष्ठ कमिटीशी चर्चा करून आम्ही 11 तारखेला नितीन शेठ बडेकर देऊळवाडी कर्जत दगडू बैलाचे मालक यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा मैदान 11 तारखेला घेतला आहे आणि गाडा मालकांना देखील विनंती असेल लवकरात लवकर येऊन आपण सहकार्य कराल अशी अपेक्षा बाळगतो.
ओके, नवीन मैदान म्हटल्यानंतर प्रत्येक जे काही बैलगाडा क्षेत्रातील बघ कमेंट येत असतात की नेमका फाटीचं अंतर किती आहे, त्याचप्रमाणे सुट्टीची जागा कशी आहे, त्याचप्रमाणे पुढे फाटीजवळची जी काही धाग्याजवळची जागा आहे या संदर्भात प्रश्न असतात अनेकांचे, याबद्दल काय सांगाल आपण?
बघा, आजपर्यंतचा इतिहास आहे का ज्या मैदानात आपले कर्जत तालुक्यातील प्रसिद्ध आयोजक सरदार शेठ कांबरी ज्या मैदानात असतील त्या मैदानात एक वेगळा इतिहास प्रत्येक मैदानात घडत असतो. आपण पाहत असाल का ज्या ज्या मैदानात सरदार शेठनी नियोजन केलं आहे तो अद्यापर्यंत मला वाटत नाही का तो मैदान फ्लॉप गेला किंवा काही त्या मैदानात अडचणी तयार झाल्या. शेवटपर्यंत मैदान घडवण्याचा त्यांचा जी त्याची जिद्द आहे त्या जिद्दीला खरोखर सलाम आहे. आम्ही पाठीमागे जरी बॅकबोन जरी असलो आम्ही त्यांचे, पण त्याची जे कुशलता आहे त्याच्यामध्ये मैदान घडवण्याची ती एक देवाने दिलेली त्याला देणगी आहे. त्याच्यामुळं संपूर्ण गाडा मालकांना म्हणजे जे नंदी आहेत आपले गाडा मालकांची नंदी, त्या नंदींना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याचा पूर्ण अभ्यास तो करत असतो आणि त्या हिशोबातच फाटी बनवत असतो. आपण बघत असाल का फाटीचा अंतर आहे तो जवळपास मला वाटतं 1050 फूट आहे आणि पाठीमागे देखील बघाल आपल्या मागच्या साईडला देखील भरपूर सारी गाड्या उभ्या राहण्याची जागा आहे. मध्ये देखील टोलनाका असल्या कारणाने गाड्या थांबून राहतील. त्याच्यानंतर पुढे देखील धंद्यावाल्यांना धाग्याच्या मागे एक बाँड्री आखून दिली आणि त्या बाँड्रीच्या मागे सगळे धंदे लागतील, त्यामुळे धाग्याच्या समोर कुठल्याही प्रकारचा धंदा लागणार नाही, त्यामुळे बैलांना कुठल्या प्रकारचा त्रास होईल असं काही वाटत नाही. त्यानंतर भरपूर सारे टेम्पो लागण्यासाठी भरपूर सारी जागा त्यांनी देखील पुढे साफ केलेली आहे आणि भरपूर सारे टेम्पो लागतील आणि धाग्यावरती आवरायला देखील भरपूर जागा आहे. त्याच्यामुळे गाडा मालकांनी निश्चिंत राहा का आपल्या नंदीला कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही.
याची पूर्ण दक्षता सरदार शेठनी घेतलेली आहे.
ओके, बॅरिगेशन किती पर्सेंटेज आहे?
बॅरिगेशन आपण बघत असाल का जवळपास 100% बॅरिगेशन आहे आणि कोणी मधून गाडी टाकण्याचा प्रयत्न करू नका. जे आयोजक सूचना देतील त्याप्रमाणे आपण सूचनांचं पालन करा. हेच सहकार्य असेल आपले, मोलाचे सहकार्य करा आणि मैदान सक्सेस कसा होईल यासाठी गाडा मालकाचं सहकार्य इम्पॉर्टंट असतं आणि गाडा मालक सहकार्य करतील अशी अपेक्षा बाळगतो.
का सुट्टी पंच असतील, त्याचप्रमाणे गुलाल पंच असतील, म्हणजे असं कोण असणार आहेत उद्याच्या दिवसामध्ये?
सुट्टीपंच स्वतः सरदार शेठ असतो, गणेश शेठ चाडा असे सुट्टीपंच म्हणून, दोघे सुट्टीपंच म्हणून काम पाहतील. आणि जी आमची जी टीम आहे, जी सरदार शेठ नेमलेली जी टीम आहे ती संपूर्ण टीम उद्या मैदानात असेल आणि मैदान पूर्ण करण्याचा त्यांचा मानस असेल.
झेंडा पंच. बघा, अंजपचं देखील मी मैदान बघत आलो की त्यामध्ये एक वेगळं आपल्याला नियोजन सरदार शेठ कांबरे यांच्या नियोजनातून नेहमीच एक अंजपचं नव्हे तर इतर देखील मैदानामध्ये एक चांगलं नियोजन सरदार शेठ कांबरे यांच्या माध्यमातून होत असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे बघ परमिशनचा विषय आहे. या संदर्भात परमिशनसाठी आपल्याला हातभार म्हणजे शक्य कसं होतं परमिशनच्या गोष्टी?
जो कर्जत तालुक्यात जो बैलगाडा क्षेत्र चालू आहे, म्हणजे जी परमिशन जी मैदानं होतात त्यांचं पूर्ण श्रेय मी आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि मनोहरदादा थोरवे यांना देईल. कारण बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये कलेक्टर परमिशन असते, फक्त मला वाटतं रायगड जिल्ह्यामध्ये प्रांत परमिशन आहे आणि प्रांत परमिशन असल्या कारणाने आपल्याला कर्जत तालुक्यातली कर्जत प्रांतला परमिशन असते, त्यामुळे परमिशन झटपट होते आणि याचं संपूर्ण श्रेय आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि मनोहरदादा थोरवे यांना देईल. कारण गाडा मालकांना जो एक प्लॅटफॉर्म मिळाला कर्जत तालुक्यात तो एक आगला वेगळा प्लॅटफॉर्म आहे. कारण आपण पाहत असाल की प्रत्येक हप्त्याचे 3 दिवस कर्जत तालुक्यात मैदानं होत असतात आणि याचं संपूर्ण श्रेय मी महेंद्र शेठ थोरवे आणि मनोहरदादा थोरवे तसेच आपले कर्जत वरिष्ठ कमिटी ठाणे रायगड मुंबई पालघर जे अध्यक्ष असतील संदीप भाईमाले असतील, उपाध्यक्ष असतील, आपले सर्व खजिनदार असतील, सचिव असतील आणि कर्जत तालुक्यातील गाडा मालक आणि बाकीचे गाडा मालक यांचं संपूर्ण सहकार्याच्या जोरावरतीच कर्जत तालुक्यातील मैदानं चांगली घडत असतात आणि त्यांचं देखील मी मनापासून आभार मानतो.
बघा, नितीन शेठ बडेकर यांच्या वाढदिवसानिमित्त 7 तारखेला देखील हा मैदान होणार होता, ज्याप्रमाणे आपण माहिती दिली, पण परंतु काही कारणास्तव मैदान उद्याच्या दिवसामध्ये, उद्या रविवार आहे, एक भव्य असं मैदान पाहायला मिळेल. आणि बक्षीस वितरण काहीतरी यामध्ये काय सांगेल बक्षीस वितरण संदर्भात?
कसं आहे बघा, याच्यामध्ये मनोहरदादा थोरवे असतील, महेंद्र शेठ आमदार स्वतः असतील, नितीन शेठ बडेकर असतील, त्यांचे मित्र अजित शेठ जाधव असतील किंवा आशिषभाई बडेकर असेल, यांच्या सहकार्याने उद्याचं मैदानात भरपूर सारी बक्षिसं गाडा मालकांसाठी ठेवलेली आहेत. तर आपले प्रसिद्ध गाडा मालक दगडूशेठ बैलाचे मालक नितीन शेठ बडेकर यांच्या वाढदिवसानिमित्त उद्याचं भव्य दिव्य मैदान होणार आहे. या मैदानामध्ये माझ्या अंदाजानुसार काहीतरी 5 गदा आहेत, आकर्षक गदा. त्यानंतर सर्व विजय गाडा मालकांना आकर्षक ट्रॉफी आहेत. त्यानंतर आशिष शेठ जाधव आणि आशिषभाई बडेकर देऊलवाडी यांच्यामार्फत ड्रायव्हरांसाठी चांगल्या कंपनीचे कूलर आहेत आणि 5 LED TV आहेत. तर त्यांचं वितरण अशा पद्धतीने होणार आहे का सर्वात ज्या मोठ्या 3 शर्यती होतील त्यांना आकर्षक गादा देऊन सन्मानित केले जाईल. तसेच 3000 ते 11,000 दरम्यान होणाऱ्या गाडा मालकांसाठी, विजय गाडा मालकांसाठी लकी ड्रॉमार्फत एक गादा देण्यात येईल. त्यानंतर 11,000 ते अर्धा गोंडा या दरम्यान विजय गाडा मालकांसाठी एक आकर्षक गादा देण्यात येईल. सर्व विजय गाडा मालकांना आकर्षक ट्रॉफी देऊन सन्मानित केले जाईल. आणि जे संघटनेचे आपले रजिस्टर ड्रायव्हर आहेत त्या ड्रायव्हरांसाठी अजित शेठ जाधव, आशिष भाई बडेकर यांच्या माध्यमातून 3 चांगल्या कंपनीचे कूलर देण्यात येतील. तसेच LED TVचं वितरण अशा पद्धतीने 2 गोंड्यावरती जी शर्यत होईल त्या शर्यतीमध्ये लकी ड्रॉमार्फत एक LED TV देण्यात येईल. त्याच 2 गोंड्यावरील पराभूत शर्यतींना गाडा मालकांसुद्धा लकी ड्रॉमार्फत एक LED TV देण्यात येईल. एक गोंड्यावरील ज्या शर्यती होतील त्या शर्यतींना देखील लकी ड्रॉमार्फत एक विजय गाडा मालकांसाठी लकी ड्रॉमार्फत एक LED TV देण्यात येईल. अर्धा गोंडा ते एक गोंड्या दरम्यान ज्या शर्यती विजय गाडा मालकांसाठी एक LED TV. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या गाड्या 12च्या आतमध्ये होतील त्या गाडा मालकांसाठी पराभूत गाडा मालक असतील, विजयी गाडा मालक असतील, त्यांच्या लकी ड्रॉमार्फत एक LED TV देऊन सन्मानित करण्यात येईल. त्यासाठी या लवकरात लवकर येऊन या सुवर्ण संधीचा लाभ उठवावा अशी गाडा मालकांना मी विनंती करतो.
मग येथे पराभूत जे पण गाडे आहेत त्यांच्यासाठी एक चांगला चान्स, एक चांगलं नियोजन नितीन शेटबडेकर यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय.
कसं आहे, बक्षिसांच्या मध्ये आपण समतोल राखण्याचा प्रयत्न केला. कोणताही गाडा मालक नाराज होऊन जाईल अशी कुठल्याही प्रकारची बक्षिसांचं वितरण ठेवलं नाही, कारण सगळ्यांचा समतोल राखूनच बक्षिसांचं वितरण करण्यात येईल. कारण नितीन शेठ देखील मोठे गाडा मालक आहेत आणि गाडा मालकांचा एक विचार करूनच त्यांनी अशा प्रकारची बक्षिसं लावलेली आहेत. आणि आमच्या या पहिल्या मैदानाला, सरदार शेठच्या मैदानाला त्यांनी बक्षिसं देऊन जो मोठेपणा दाखवला त्याबद्दल देखील आम्ही त्यांचे कायम ऋणी राहू.
बघा, 2026 एक नवीन वर्ष होतं, एक नवीन सुरुवात आहे आयोजनातून आणि एक चांगलं एक बक्षीस वितरण आपल्याला पाहायला मिळेलच उद्याच्या मैदानामध्ये. आणि बघा आता कर्जत केसरी मैदान जो 3 फेऱ्याचा मैदान, एक अंदाज आहे, आता सर्वांना ओढ लागलेली आहे की हे मैदान 3 फेऱ्यांचं मागच्या सीझनला झाले होते, तर काय सांगाल थोडक्यात कधीपर्यंत चालू?
कर्जत केसरीचे जे आयोजक होते ते देखील सरदार शेठ कांबरी, गणेश शेठ चाडे याच असतील आणि त्यांच्या माध्यमातून गेल्या वर्षी जो कर्जत केसरीला जो गाडा मालकांचा प्रतिसाद मिळाला तो भन्नाट प्रतिसाद होता. त्याच्यानंतर उपसभापती केसरी मनोहरदादा थोरवे यांच्या माध्यमातून देखील उपसभापती केसरी झाला होता. त्या मैदानात सुद्धा गाडा मालकांनी मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रतिसाद दिला होता, पण वरुण राजाने कुठेतरी सहकार्य केलं नाही.
पाऊस झाला.
गट पाळल्यानंतर सेमी फायनल राहिली, त्याच्यामुळं थोडा गाडा मालकांचा भ्रमनिरास झाला. पण माझ्या अंदाजानुसार का आता वरिष्ठ कमिटी जेव्हा मीटिंग लागेल त्याच्यानंतर त्या कर्जत केसरी असेल, आमदार केसरी असेल, उपसभापती केसरी असेल, ही मैदानं लवकरच जाहीर डिक्लेअर करून गाडा मालकांना मोठ्या प्रमाणात या मैदानाचा बक्षिसांचा वर्षाव पाहायला मिळेल आणि लवकरच अशी सारी मैदानं 3 फेऱ्यांची मैदानं कर्जतमध्ये पाहायला मिळतील.
ओके, आपण बघा उद्या जे पण गाडा मालक असतील, प्रेक्षक असतील, आपण काय म्हणजे सल्ला कराल म्हणजे उद्याच्या दिवसासाठी भव्य मैदान पाहायला मिळेल त्यांच्यासाठी काय आपण संदेश द्याल?
गाडा मालकांना विनंती असेल फक्त जे आयोजक आपल्याला सूचना करतील का बाबा टोल नाक्यावरती थांबा, आता गाड्या झुंपू नका, त्यावेळेस प्रत्येक गाडा मालकांनी बघा ज्यांची नोंद लवकर होती त्यांच्या गाड्या लवकर झाल्या पाहिजेत अशी प्रत्येक गाडा मालकाची इच्छा असते. ज्यांची उशिरा झाली त्यांच्या गाड्या उशिराच व्हायला पाहिजेत आणि मग त्याही लवकर येऊन आपली गाडी लवकर उशिरा नोंद करून लवकर गाडी होईल अशी अपेक्षा करू नये. जर आपली गाडी उशिरा नोंद झाली तर आपण उशिराच गाड्या झुंपून खाली या, कारण जर एकाच वेळेस नोंद बंद झाल्यानंतर सगळ्या गाडी खाली आल्यानंतर सगळ्या गाड्यांची गुंतागुंत होते. नियोजन मग किती जरी केला तरी मग तो बारगलला जातो. त्यासाठी गाडा मालकांचं सहकार्य इम्पॉर्टंट आहे आणि गाडा मालक देखील सहकार्य करतील उद्याच्या मैदानाला, एक अशी आशा बाळगतो.
की नक्कीच आज आम्ही मैदानाची पाहणी केली की एक सुंदर अशी आपल्याला फाटी पाहायला मिळते, कुठल्याही प्रकारचा धुरला पाहायला मिळणार नाही आपल्याला, किती गाड्या होत्या. आणि मागचा जो स्पेस आहे जे काय बैल जोड्या सोडण्यासाठी हे मोठा स्पेस आणि पुढे देखील फाट्याजवळची जी काय जागेजवळची जागा आहे तिथे देखील मोठी जागा आपल्याला म्हणजे चांगला सुंदररित्या आपल्याला मैदान एक वेगळं नियोजन आपल्याला उद्याच्या दिवसामध्ये पाहायला मिळेल. नक्कीच दादा एक बहुमूल्य वेळ दिलात आणि सर्व गाडा मालकांना जे काही चाहते असतील त्यांना देखील विनंती करतो की लवकरात लवकर येऊन आपण अवश्य आपण आनंद घ्या बैलगाडा शर्यतीचा.
एक तुमच्या माध्यमातून एक सांगतो का गाडा मालकांनी जे पनवेल मार्गे ज्या गाड्या येतील त्यांनी श्रीरामपूर चार फाटा श्रीरामपूर झाल्यानंतर एक 2-3 किलोमीटरवरती कर्जत पोसरीचा फाटा आहे, त्या फाट्यातून आपल्याला एंट्री करायची आहे. तसं तुम्हाला ॲरो दाखवण्यात येतील, रांगोली म्हणा किंवा फकी म्हणा किंवा गुलाल म्हणा टाकून आपल्याला तसं निशाण दाखवले जातील. तसेच जे बदलापूर वांगणी मार्गे जी गाडा मालक येतील त्यांनी कोशाने फाटकाचा वापर करावा. कोशाने फाटकावरून जो नदीचा ब्रिज लागेल बेनशी मार्गे सरळ मैदानात येण्याची जागा आहे, तो त्या लवकरात लवकर या आणि सहकार्य करा. आपण लवकर याल अशी आशा बाळगतो आणि सहकार्य कराल अशी देखील आशा बाळगतो.